प्रेमाची गोष्ट या मालिकेत कालच्या भागात मुक्ता सागरच्या संगीत सोहळ्याला सुरुवात झाली. आतापर्यंत या संगीत सोहळ्यात अबोली, मधुराणी आणि मन धागा धागा जोडते नवा मालिकेतील आनंदी सार्थकची एंट्री झाली आहे. आज पिंकीचा विजय असो मधील पिंकी युवराज एंट्री होणार आहे. त्यानंतर अनेक सरप्राईज डान्स होणार आहेत, ज्यामुळे गोखले कुटुंबाला आश्चर्याचा धक्काच बसणार आहे. पण या संगीत सोहळ्यानंतर सावनीला मुक्ता दुसऱ्या कोणाशीही नाही तर सागरशी लग्न करत असल्याचं सत्य कळतं, ज्यामुळे तिला मोठाच धक्का बसतो. मुक्ताने तिला फसवलं असं वाटू लागतं. त्यामुळे आता मुक्ता सागरच्या लग्न सोहळा मिठाचा खडा पडणार आहे. सावनी हर्षवर्धन या लग्नात मुक्तासमोर सागरचा खरा चेहरा आणणार आहेत. सागरला फक्त एकटी सई नसून त्याला एक मुलगा आहे, जो हॉस्टेलला असल्याचा खुलासा सावनी मुक्ता आणि गोखले कुटुंबासमोर करणार आहे. तसंच सागरबद्दल अनेक गोष्टी ती मुक्ताला सांगणार आहे. मात्र सावनीच्या या गौप्यस्फोटामुळे मालिकेत पुढे नक्की काय घडणार, मुक्ता लग्नासाठी तयार होणार की नकार देणार हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.